झुलन गोस्वामी आणि मिताली राज यांचं स्वप्न पूर्ण झालंय. नवी मुंबईतील डीवाय पाटील स्टेडियमवर झालेल्या आयसीसी महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025च्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघाचा 52 धावांनी पराभव करून महिला वर्ल्ड कप जिंकलाय. शफाली वर्माच्या 87, स्मृती मंधानाच्या 45 आणि दीप्ती शर्माच्या 58 धावांच्या जोरावर भारतानं पहिल्यांदा बॅटिंग करून 7 बाद 298 धावा केल्या होत्या. बॅटिंगमध्ये कमाल करून झाल्यावर बॉलिंग वेळी एखाद्या भुकेलेल्या वाघिणीसारखी deepti sharma साऊथ आफ्रिकेच्या टीमवर तुटून पडली आणि 5 विकेट्स घेत त्यांचा फडशा पाडला. परिणामी दक्षिण आफ्रिकेचा संघ 246 धावांवर आटोपला. शफाली वर्माने धडाकेबाज केलेल्या 87 रन्स आणि 2 विकेट्स यामुळे शफाली वर्माला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. खरं तर दीप्ती आणि शफाली या दोन वाघिणी आफ्रिकेला पुरून उरल्यात. ही त्या दोघींची आणि त्यांच्या टॉप क्लास खेळाची स्टोरी, ज्यामुळे इंडियन वुमन क्रिकेटला त्यांचा पहिला वर्ल्ड कप मिळालाय. चला तर मग सुरू करू. मंडळी, जेमिमाने ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच एक हाती काढली. तिने ऑस्ट्रेलिया विरुद्ध केलेल्या शतकी खेळीनंतर फक्त तिचा कॉन्फिडन्स वाढला नाही, तर वाढल्या इंडियन टीमने वर्ल्ड कप जिंकण्याच्या आशा. तोच कॉन्फिडन्स उरात घेऊन वाघिणींची टीम इंडिया मैदानात उतरली. प्रत्येकीच्या डोळ्यात एकच स्वप्न, वर्ल्ड कप जिंकण्याचं. बरं, त्यांचं जिंकणं म्हणजे फक्त जिंकणं नसतं, तो यलगार असतो त्या पुरुषी मानसिकतेविरुद्ध ज्यांनी कधी काळी त्यांना हिनवलेलं असतं, हे तुमचं काम नाही म्हणून त्यांना कमी लेखलेलं असतं. पुरुषांनी वर्ल्ड कप जिंकावा म्हणून अगदी यत्न करणारे महाभाग इंडियात मिळतील, पण पोरींनी वर्ल्ड कप जिंकावा असं वाटणारी किंबहुना पोरींनी क्रिकेट खेळावा असा ऍक्सेप्टन्स असणाऱ्या माणसांचा समाज तयार करण्यात आपण कमी पडलोय आणि म्हणून पोरींचा कालचा विजय महत्वाचा ठरतो. तर कालच्या मॅचमध्ये शफाली वर्माच्या दुहेरी फटकेबाजीमुळे स्लो झालेल्या भारताच्या रन्सचा वेग वाढवला. शफाली वर्माच्या आक्रमक फलंदाजीने भारताच्या फलंदाजीचा मजबूत पाया रचला. 78 चेंडूत तिने केलेल्या 87 धावांमुळे दक्षिण आफ्रिकेवर दबाव निर्माण झाला आणि मधल्या फळीला त्याचा फायदा उठवता आला. दरम्यान मधल्या फळीच्या विकेट्स लवकर लवकर गेल्यानंतर भारतीय क्रिकेट टीमची सेव्हियर म्हणून ओळख असलेली deepti sharma मैदानावर आली. दीप्ती शर्माच्या 58 धावांच्या स्थिर खेळीमुळे भारताच्या मधल्या फळीला थोडंसं स्थैर्य मिळालं. तिच्या योगदानामुळे भारतानं थोड्याशा कठीण परिस्थितीनंतरही डिफेंडेबल धावसंख्या गाठली. पुढे भारताच्या क्षेत्ररक्षणावेळी शफाली वर्माने तिच्या पहिल्या षटकात सुने लुसला बाद केलं आणि नंतर धोकादायक मॅरिझानेने कॅपला बाद करून स्पर्धेवरील भारताची पकड घट्ट केली. अमनजोत कौरच्या धारदार क्षेत्ररक्षणामुळे तजमीन ब्रिट्स धावबाद झाली. या पहिल्या यशामुळे साऊथ आफ्रिकेची सलामी भागीदारी संपुष्टात आली आणि दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजी संघात एकच खळबळ उडाली. त्यानंतर सिनालो जाफ्ता 5व्या विकेटला बाद झाली. दीप्ती शर्माच्या 5 विकेट्समुळे दक्षिण आफ्रिकेचा संघ मुळापासून हादरला.
तिने लॉरा वोल्फरसह महत्वाच्या विकेट्स घेतल्या आणि भारताचा विजय निश्चित केला. पण सुरेश रैनाची फॅन ते भारताच्या विजयाची शिल्पकार अशा या दीप्तीचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. जिला 18 वर्षापर्यंत मोबाईल बघायला मिळाला नाही. टीव्हीवर मॅच पाहणं, त्यातही सुरेश रैनाचा गेम या पलीकडे तिचं टेक्नॉलॉजीशी काहीही देणं घेणं नव्हतं. आता याची कल्पना तुम्ही यावरून लावू शकता की जेव्हा इंडियन टीममध्ये सिलेक्शनच्या वेळी तुला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल असं सांगितल्यावर तिने पहिल्यांदा व्हॉट्सअप वापरायला सुरुवात केली. पुढे त्याच व्हॉट्सअपवरून तिला कळलं की 2017मध्ये तिने आयर्लंड विरुद्ध जो कारनामा केलाय तो किती भव्य होता. ज्यावेळी तमाम भारतीय क्रिकेट चाहते हे पुरुषांच्या IPLच्या मायाजाळात बुडाले होते, त्यावेळी आग्र्यात जन्मलेल्या या सुपरस्टारने आयर्लंड विरुद्ध 188 धावांची खेळी करून महिला एकदिवसीय सामन्यात त्यावेळच्या दुसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या नोंदवली होती. तिने पूनम राऊत सोबत पहिल्या विकेटसाठी 320 धावांची भागीदारी केली आणि आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटमध्ये 300 धावांची भागीदारी करणारी ती पहिली जोडी बनली. दीप्तीचा हॉल ऑफ फेमचा क्षण कदाचित 19व्या वर्षी आला असेल, परंतु वयाच्या 9व्या वर्षांपासून ती क्रिकेटच्या वेडाने झपाटली होती. क्रिकेट पलीकडे जग असतं हे तिला माहितीच नव्हतं जणू. इतकी ती एकाग्र होऊन क्रिकेट खेळायची. तिचे वडील भारतीय रेल्वेचे निवृत्त अधिकारी आहे. ती त्यांना म्हणायची, प्लीज दादाला सांगा ना मला ग्राउंडवर नेऊन बॅटिंग किंवा बॉलिंग शिकवायला. तिचा भाऊ सुमित हा उत्तर प्रदेशचा वेगवान गोलंदाज म्हणून त्यावेळी प्रसिद्ध होता. ती भावाच्या सेशन्सला ग्राउंडवर हजर राहायची. फंकी स्लिम ट्रिम हेअरस्टाईलची दीप्ती अशीच एक दिवस नेटमध्ये बसलेली असताना अनेक जण तिला मुलगा समजायचे. पण दीप्तीला माहित नव्हतं की मुलगा समजण्याच्या अशाच एका घटनेमुळे ती वुमन क्रिकेटची सुपरस्टार होणार आहे. त्याचं झालं असं की एके दिवशी आग्र्याच्या एकलव्य स्पोर्ट्स स्टेडियमवर दीप्ती नेट सेशन्समध्ये बसलेली होती. त्यावेळी तिच्याकडे आलेला बॉल तिला परत रिटर्न टाकण्यास सांगण्यात आला. जेव्हा तिने तो परत फेकला तेव्हा तो हळूवारपणे जाऊन बॉल स्टंपवर आदळला. ते पाहून माजी भारतीय क्रिकेटपटू आणि BCCIचे महिला निवड समितीचे तत्कालीन अध्यक्षा हेमलता कला आश्चर्यचकित झाल्या. अरे बापरे म्हणत त्यांनी त्या फंकी हेअरस्टाईलच्या मुलाबद्दल विचारपूस केली. पण जेव्हा त्यांना कळलं की दीप्ती मुलगा नसून मुलगी आहे, तेव्हा त्यांना दुसरा धक्का बसला. त्यांनी त्यावेळी भविष्यवाणी केली होती की पुढे जाऊन ही पोरगी इंडियन वुमन क्रिकेट टीम मध्ये खेळताना दिसेल. त्या क्षणानंतर दीप्तीने कधीही मागे वळून पाहिलं नाही. 15 वर्षांपेक्षा कमी वय असल्याने पुढे दीप्तीला अनेकदा राज्य निवडीसाठी दुर्लक्षित करण्यात आलं, पण तिने विश्वास हरला नाही. त्या काळात तिने दिल्ली आणि अलाहाबादच्या रेल्वे कॅम्पमध्ये जाऊन प्रचंड प्रॅक्टिस केली. बॅटिंग, बॉलिंग आणि टॉप क्लास फिल्डिंग सगळं सुरेश रैनासारखं. त्यातून तिला भरपूर अनुभव मिळाला. पुढे ही अष्टपैलू दीप्ती माजी भारतीय फलंदाज आणि निवड समिती सदस्या रीता डे यांच्या डोळ्यात भरली. खरं तर ऑफ स्पिन हा दीप्तीचा नैसर्गिक खेळ नव्हता.
किशोरावस्थेत असताना ती मध्यम गती गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करायची, पण रीता यांनी तिला स्लो बॉलिंगकडे वळवलं आणि बघता बघता दीप्तीने तिच्या उंचीमुळे आणि चेंडूच्या नैसर्गिक रिलीजमुळे फिरकीच्या कलेवर प्रभुत्व मिळवलं. सध्या ती टीम इंडियाची नंबर 1 स्पिनर आणि ऑलराऊंडर आहे. तिचं आंतरराष्ट्रीय पदार्पण 28 नोव्हेंबर 2014 मध्ये बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालं होतं. तो सुद्धा निर्णायक सामना होता. तेव्हा भारत पराभूत झाला, पण दीप्तीचा खेळ जिंकला. तिने भारतासाठी दुसऱ्या क्रमांकाची सर्वोत्तम गोलंदाजी केली. तेव्हापासून राष्ट्रीय संघात दीप्तीचे स्थान कधीही शंकास्पद राहिलं नाही. तेव्हापासून कालच्या वर्ल्ड कप जिंकण्यापर्यंत दीप्तीने तिचं तेज दाखवून दिले. येत्या काळात दीप्ती भारतीय संघाची कॅप्टन होईल असे अनेकांना विश्वास आहे. आता दीप्ती सुरेश रैनाची फॅन असली तरी शफाली मात्र धडाकेबाज वीरेंद्र सेहवागची फॅन. त्यामुळे तिच्या खेळात पण तोच धडाकेबाजपणा, निडरपणा उतरलाय. शफालीने 2019 मध्ये सचिन तेंडुलकर यांचा हाफ सेंचुरीचा आंतरराष्ट्रीय विक्रम मोडून प्रसिद्धी मिळवली. तिने 2023 मध्ये झालेल्या पहिल्या ICC under 19 महिला T20 world cup मध्ये भारताला विजय मिळवून दिला आणि सध्या 2025च्या महिला विश्वचषकात भारताच्या विजयात ती महत्वाची भूमिका बजावते. हरियाणातील रोहतक इथं जन्मलेल्या वर्माला तिच्या वडिलांनी नेहमी प्रोत्साहन दिलं. ते सोन्याचे व्यापारी असून एक मोठे क्रिकेटर चाहते होते. खरं तर प्रॅक्टिसच्या काळात ती मुलगी असल्यानं स्थानिक क्रिकेट अकॅडमीने तिला शिकवण्यात जास्त रस दाखवला नाही. तेव्हा तिच्या वडिलांनी तिचे केस लहान केले, जेणेकरून ती मुलांच्या वेशात सराव करू शकेल. शफालीने मुलगा बनून प्रॅक्टिस केली आणि अवघ्या वयाच्या 10व्या वर्षी तिच्या आजारी पडलेल्या भावाच्या जागी पोरांच्या क्रिकेटमध्ये खेळून तिने प्लेअर ऑफ the tournament किताब जिंकला. त्या दिवसाने तिचं भविष्य बदललं. शफालीने 2019 मध्ये फक्त 15 वर्षाच्या वयात भारतासाठी T20 मध्ये पदार्पण केलं. 2021 मध्ये ती आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपांमध्ये कसोटी, एकदिवसीय आणि T20 मध्ये देशाचे प्रतिनिधित्व करणारी पुरुष किंवा महिला यांच्यापैकी सर्वात तरुण भारतीय क्रिकेटपटू बनली. सध्या ती फक्त 21 वर्षाची आहे. 2023 मध्ये झालेल्या पहिल्या 19 वर्षाखालील ICC महिला T20 विश्वचषकात तिने भारतीय संघाला ऐतिहासिक विजेतेपद मिळवून दिले. त्यानंतर 2023 मध्ये झालेल्या पहिल्या WPL लिलावात दिल्ली कॅपिटल्सने तिला 2 कोटी रुपयांना विकत घेतलं. तिने महिला T20 challenge, the 100 आणि महिला बिग बॅश लीग गाजवली. जुलै 2024 मध्ये तिने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 205 धावांची खेळी करत महिला कसोटीतलं सगळ्यात जलद द्विशतक झळकावलं. 2025च्या ICC महिला विश्वचषक संघातून सुरुवातीला फॉर्ममध्ये घसरण झाल्यामुळे तिला वगळण्यात आलं होतं, पण अंतिम सामन्यात तिला परत बोलवण्यात आलं आणि तिने तिचा क्लास दाखवून दिला आणि अंतिम फेरीत तिने 87 धावांची खेळी करत भारताचा विजय निश्चित केला. सध्या तिला स्मृती मानधनाची परिपूर्ण उत्तराधिकारी मानलं जात आहे. शफाली ही सेहवाग सोबत AB डिव्हिलियर्सचीही मोठी चाहती आहे. सलामवीर म्हणून खेळताना तिला पाहिलं की अनेकांना सेहवाग आठवतो. तर या दोन वाघिणींच्या जोरावर काल महिला क्रिकेटला पहिला वर्ल्ड कप मिळाला. तुम्हाला त्यांची ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.